अनेक वेळा घराची साफसफाई करताना एखाद्याला आपल्या पूर्वजांची एखादी प्राचीन वस्तू सापडली आणि त्या व्यक्तीचं नशीब फळफळलं अशा घटना समोर येतात. असंच काहीसं पुन्हा एकदा घडलं आहे. घर स्वच्छ करताना एका जर्मन महिलेला तिने दोन वर्षांपूर्वी ठेवलेली अशी वस्तू सापडली, ज्यामुळे ती रातोरात श्रीमंत झाली. महिलेने फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये जर्मनीमध्ये लीगल लॉटरी सुपर सहा खेळली होती. तिने तिकीट डेस्क ड्रॉवरमध्ये ठेवलं आणि ती नंतर विसरली. दोन हजार तेवीस मध्ये तिने घराची साफसफाई सुरू केली तेव्हा तिला हे जुनं तिकीट पडलेलं दिसलं. तिच्या तिकिटाचा क्लेम टाइम अद्याप बाकी आहे आणि तिने जवळपास एक लाख दहा हजार डॉलर म्हणजेच रुपये एक्क्याण्णव लाख जिंकले आहेत हे जाणून ती थक्क झाली. चार आठवडे खेळ खेळण्यासाठी तिने सुमारे चव्वेचाळीस डॉलर खर्च केले. न्यूयॉर्क पोस्टनुसार महिलेने सांगितलं की तिचा तिच्या नशिबावर विश्वास बसत नाही. जणू काही खजिना पुन्हा सापडला आहे. लॉटरी अधिकाऱ्यांनी जेव्हा तिकीट मिळालं तेव्हा ते अगदी व्यवस्थित होतं. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकवीस मध्ये एकूण सहा लाख साठ हजार डॉलरपेक्षा जास्त जिंकलेल्या रकमेवर सॅक्सोनियनहॉल्टमध्ये अद्याप दावा केलेला नाही. या तिकिटावर दोन हजार एकवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बक्षिसे मिळू शकतात. लोटोटोटो सॅक्सोनियन हॉल्टचे संचालक स्टीफन एबर्ट म्हणाले, ती महिला खूप भाग्यवान होती कारण एवढ्या मोठ्या कालावधीसाठी हे एकमेव बक्षीस होतं.